नमस्कार मंडळी, शुभ गुरुवार. आणि रोजच्याप्रमाणे गुरुवारची पूजा म्हणजे उंबरठ्याची पूजा, देवपूजा आणि rangoli, तर त्याचाच व्हिडिओ तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. त्याच्या पहिल्यांदा की नाही एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे अशी की मला वाटतं ऑक्टोबर दहाच्या दरम्यान मी एक व्हिडिओ तुमच्याबरोबर शॉर्ट व्हिडिओ शेअर केला होता, ज्याच्यामध्ये आपण केक कट केला होता आणि आपले वन के म्हणजेच वन एक हजार सबस्क्रायबर्स आपले कंप्लीट झाले होते. आणि आता तीस दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये एक हजार सबस्क्रायबर्स आपले कंप्लीट झाले होते आणि आता दोन जानेवारी दोन हजार पंचवीसला दहा हजार सबस्क्रायबर्स आपले कंप्लीट झालेले आहेत. खूप फास्ट ग्रोथ होती आहे आणि हे फक्त तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या प्रेमामुळेच शक्य झालेलं आहे. तर खूप खूप आभार, खूप म्हणजे खूप मनापासून सगळ्यांचे आभार. आणि माझी यूट्यूबची जी जर्नी आहे ती तर मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. पण हा जो मधला वेळ जो होता की नाही दोन महिन्याचा, ह्याच्यामध्ये एवढी फास्ट ग्रोथ कशी झाली हा त्याचंसुद्धा मला तुमच्याबरोबर शेअर करायचा आहे, जेणेकरून आपल्या चॅनलवरती की नाही बरेच बऱ्याच जणी अशा आहेत ज्यांनी नुकतंच यूट्यूब चॅनल आपलं सुरू केलेलं आहे आणि त्यांनाही खूप प्रश्न पडलेले असतात की कशी काय ग्रोथ होते किंवा आपलं चॅनल कसं आपण हँडल करायचं असतं किंवा ते कसं त्याची ग्रोथ झाली पाहिजे, असे बरेच प्रश्न असतात. खूप ठिकाणावरून आपण व्हिडिओज वगैरे बघतो, पण प्रत्येक व्हिडिओ जेन्युअनली सांगितला जातो असंही नसतं. तर असेलही त्याच्याबद्दल काहीच डाऊट नाही, परंतु मी जे माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला सांगेल तो माझा स्वतःचा एक्सपिरियन्स असेल, एक्स्ट्रा काहीच नाही. तर ती तो व्हिडिओ किंवा ती जर्नी माझी ते सुद्धा मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करीन. तर आज गुरुवार होता आणि नेहमीप्रमाणे देवपूजा वगैरे झालेली आहे, उंबरठ्याची पूजा करून आपण घेत आहोत. तर इथे हळदीचं लेपन करून झालेलं आहे आणि छान असं स्वस्तिक काढलेलं आहे. तर आजची जी rangoli आहे ती नेहमीप्रमाणेच एकदम सोपी अशी rangoli आहे आणि आजसुद्धा मी कोणतंही टूल वापरलेला नाही, खरं तर हातानेच rangoli काढलेली आहे. प्रॅक्टिस तर मी रोज करत असते, माझ्याकडे जे बॉटल्स वगैरे मी आणलेले आहेत, पण खरं सांगते त्याच्यातून मला काहीही फायदा होत नाही. मी रोज जरी प्रॅक्टिस केली तरीही होत नाही, तरी पण प्रॅक्टिस काही मी सोडत नाही, रोज थोडंसं त्याने ट्राय करत असते. पण ते जे हे जे थेंब मी हाताने पाडते आहे की नाही, तर ह्याने मला खूप कमी वेळ लागतो आणि त्या बॉटलने मला पाडायला खूप वेळ जास्त वेळ लागतो, कारण एका ठिकाणी जर ती बॉटल धरली तर काही ठिकाणी जास्ती, काही ठिकाणी अगदीच कमी आणि काही ठिकाणी भस्कन सगळी ती rangoli त्या बॉटलमधून बाहेर पडते. तर ते डबल काम लागतं मला, त्याच्यापेक्षा माझं आपल्या हातानेच rangoli काढायचं चाललेलं असतं. तर इथे की नाही सरळ एक रेग ओढून घेतलेली आहे रांगोळीने. त्याच्यानंतर हे जे डॉट आहेत तर आज मी पहिला मार्किंग करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. तर छोटे छोटे जे डॉट आहेत ते मी मार्किंग करून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतरच मी ही जी rangoli आहे हे जे गोल राऊंड शेपमध्ये डॉट काढून घेते आहे, म्हणजे कसं एकदम सोपं पडतं. आणि ते जे मार्किंग मी केलेलं आहे की नाही त्याच्यामुळे एकसारखं मापामध्ये ते राऊंड येतात आणि खूप छान अशी rangoli दिसते आपली. तर इथे आपण डॉट काढून घेणार आहोत.
त्याच्यानंतर बोटाच्या सहाय्यानेच आपल्याला त्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर थोडंसं बाहेरच्या साईडने असं ढकलून घ्यायचे रांगोळी. आणि रांगोळीचे जे हे जे थेंब आहेत की नाही ते थोडे जास्त थोडेसे मोठे आपल्याला वाढायचे आहेत, जेणेकरून पाकळ्या खूप सुंदर आणि एकदम घसघशीत अशा उठून म्हणजे उठावदार दिसतील. तर अशा पद्धतीने आपण ह्याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर काल की नाही एक शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला होता, त्याच्यामध्ये मी आपले एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले होते, त्याचं एक सेलिब्रेशन म्हणून घरच्या घरीच आम्ही केक कट केला होता. तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. मला खरंच कल्पना नव्हती इतक्या लगेच माझे एवढे आपली आपल्या चॅनलची एवढी ग्रोथ होईल म्हणून. पण खरंच माझ्या व्हिडिओंपेक्षा मला खूप छान सुंदर सुंदर कमेंट येतात व्हिडिओवरती खरं तर. पण मी खरंच मनापासून सांगते की माझ्या व्हिडिओंपेक्षासुद्धा तुमच्या कमेंट एकदम भारी असतात, ज्या खूप जास्त माझ्या लक्षात राहण्यासारख्या असतात. पुन्हा पुन्हा एखादी रांगोळी किंवा एखादी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करण्याचं कारण हेच असतं, त्या तुमच्या कमेंट्स अतिशय सुंदर कमेंट्स असतात. आणि मी की नाही एक स्वस्तिकवाली रांगोळी जी तुमच्याबरोबर शेअर केली होती की नाही, त्याच्यावरती मला बरेच कमेंट आल्या की रांगोळी फार सुंदर आहे अशी सुद्धा कमेंट, अशा सुद्धा बऱ्याच कमेंट आहेत. आणि त्याच्याबरोबरच ती रांगोळी जी आहे ती आपण पायाखाली काढू नये, कारण मग स्वस्तिक ओंडाळल्यासारखं होतं आणि स्वस्तिक कधी ओंडाळायचं नसतं. तर खरंच ही गोष्ट अगदी खरी आहे. आणि ह्या यूट्यूबच्या जर्नीमध्ये की नाही एक गोष्ट तर कळली, जसं मी माझ्या माझ्या बाबतीतल्या काही गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते चांगल्या चांगल्या, त्याच पद्धतीने मला चांगलं तुमच्याकडून सुद्धा शिकायला भेटते. तर ती जी रांगोळी आहे मी पुन्हा दारात दरवाजामध्ये काढली नाही कधी, तर ती रांगोळी मी देवाऱ्याच्या समोर मात्र आवर्जून काढते, अतिशय सुंदर दिसते. आणि रांगोळी काढताना तुमची सगळ्यांची आठवण मात्र मला नेहमीच येते. तर ह्याच्यामध्ये कलर भरून घ्यायचे आहेत. तर आता माझ्याकडे कलर तर भरपूर आहेत, पण तरीसुद्धा मी त्याच्यामध्ये फक्त दोनच कलर भरलेले आहेत आणि हे दोन कलरसुद्धा खूप छान वाटतात. तुम्हाला जे आवडतील त्या कलरचं कॉम्बिनेशन तुम्ही भरू शकता किंवा एकच कलर असेल तर एकसुद्धा भरू शकतो, तोसुद्धा छान दिसेल. मी पिवळा आणि हिरवा डार्क कलर एकदम त्याच्यामध्ये भरून घेतलेला आहे. जिथपर्यंत की नाही रांगोळी मला पूर्ण झाल्यासारखी वाटत नाही तिथपर्यंत मला त्या रांगोळीमध्ये काय नाही काय काय नाही काय करत राहावंसं वाटतं. आणि एकदम फायनल झालं का त्याच्यानंतर मग ती रांगोळी मला अशी वाटली की आता ही रांगोळी पूर्ण झालेली आहे का, मग त्याच्यानंतर ती रांगोळी माझी पूर्ण होते आणि मग पूर्ण रांगोळीचा व्हिडिओ जो आहे ते मी कॅप्चर करते आणि तुमच्याबरोबर शेअर करते. तर माझ्या रांगोळ्या ज्या असतात त्या फक्त बोटांनी काढायच्या असतात, टूल्स वापरत नाही. तर त्याच्यामुळे बऱ्याच जणींच्या मला अशाही कमेंट आल्या की हे काही टूल न वापरता खूप सुंदर सुरेख रांगोळी तुम्ही काढता म्हणून ताई.
हे खरंच खूप भारी वाटतं मला. रांगोळी मला खरं सांगायचं तर एकदम परफेक्ट येत नाही, पण काढण्याची आवड असल्यामुळे मी हे एक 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 ट्राय करत असते. पण ह्याच्यापूर्वी मी खरं सांगू तुम्हाला एकदाही असं म्हणजे काहीतरी नवीन रांगोळीचं ट्राय करायचं असं ठरवून कधी रांगोळी काढली नव्हती. पण तुमच्या कमेंट्स वाचून की नाही असं सतत वाटतं की आपण ज्या रांगोळ्या काढतो की नाही त्याच्यामध्ये आणखीन आणखीन काय काय नवीन नवीन तुम्हाला डिझाईन तुमच्याबरोबर शेअर करायच्या का, तर तुम्हालासुद्धा दरवाजामध्ये रांगोळी काढताना खूप सोपं होईल. आणि टूल्स वगैरे तर आपण वापरतच असतो, पण काही जणांना ते वापरता येत नाहीत, मग त्यांनी काय करायचे करा करायचं तर रांगोळी काढायचीच नाही का, तर अजिबात नाही. तुम्ही बघू शकता टूल्स वापरल्याशिवाय मी सुद्धा किती सुंदर रांगोळी काढते. आणि खरं सांगते माझी रांगोळी मलाच खूप जास्त आवडते, त्याच्यामुळे मी ती सारखीच बघत राहिलेली असते. तर इथे आपली उंबरठ्याची पूजा झालेली आहे आणि हे आपलं माझं डेकोरेशन मला चांगलं वाटतं म्हणून मी करत असते. आणि आवर्जून फुलांमधून मी गुलाबाची जी फुलं आहेत ती घेऊन येतेच, कारण की हळदीच्या लेपनावरती मला गुलाबाच्या पाकळ्या अशा पसरवून टाकायच्या असतात. खूप सुंदर दिसतं आणि दिवसभर एकदम उंबरठा सजलेला दिसतो, खूप छान वाटतं. तर आपली रांगोळी झालेली आहे आणि तुम्हाला आता मी पूर्ण रांगोळी दरवाजामध्ये काढलेली दाखवते. तर ही आहे आपली आजची रांगोळी. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.